ही जी माझ्या मागं दिसते पपई, ही आपण ही पपई सगळी आंतरपीक घेतलं होतं आपण फळबागेमध्ये दिसते ही. आता हीच ती पपई काढायचं काम चालू आहे. ही पपई काढून टाकायचं कारण हिचं दोन वर्ष झाले, हिचं लाईफ संपलेलं आहे. आता फळं येत आहेत पण ती फळं फार टेस्टी नाही आहेत, खराब लागतात ॲक्च्युली. त्याच्यामुळं मग मार्केटला घालवण्यापेक्षा पपई काढून टाकायचा निर्णय घेतला आहे. आणि आज ट्रॅक्टरनं रोटर मारून पपई काढून टाकायचं काम चालू आहे. तर इथं माझ्या मागे अशी दिसते ही पपई. थोड्या वेळाने ही पपई दिसणार नाहीये. आपण इथंच उभं राहून परत थोड्या वेळाने व्हिडिओ काढूया. मी काय करते, मी बागेतल्या ज्या पाईप आहेत ड्रीपच्या, त्या पाईपा बाजूला काढायचं काम चालू आहे.
ही फळबाग म्हणजे आमचं माळरानावरचं पडीक शेत होतं. ते पडीक शेत आपण डेव्हलप केलं दोन वर्षापूर्वी आणि तिथं प्रत्येक प्रकारचं फळझाड लावलं. ती फळझाडं मोठी होईपर्यंत काय करायचं म्हणून आंतरपीक पपई केलं होतं आपण त्याच्यामध्ये. आता त्या पपईचं लाईफ संपलं, मग ती काढून टाकायची आणि मेन जी फळझाडं आहेत आपली त्या फळझाडांकडे आपल्याला फोकस करायचा आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी आपल्याला सगळ्या प्रकारची फळं मस्तमध्ये खायला मिळणार आहेत. त्यासाठी त्या फळझाडांकडे आता जास्त लक्ष द्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आंबा, चिक्कू, फणस, काजू, सफरचंद, संत्री, मोसंबी, पांढरा जांभूळ, नेहमीचं आपलं काळं जांभूळ असतं ते जांभूळ, सीताफळ, त्याच्यानंतर चिली, असं कुठलं ठेवलं नाही असं नाही, सगळी झाडं लावून टाकलेली आहेत आपण त्याच्यामध्ये. कारण सगळी फळं मला खायला खूप आवडतात. खास माझ्यासाठी केलेली ही फळबाग आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही त्याला. पेरू जास्त प्रमाणात आपण लावलेला आहे त्याच्यामध्ये, नारळ जास्त लावलेला आहे, आंबा जास्त लावलेला, बाकी सगळे सॅम्पलला झाडं लावलेली आहेत. म्हणजे एक वेगळ्या प्रकारची स्वतःसाठी केलेली ही अर्धा एकर शेती आहे. आणि पुढच्या वर्षी ह्याला नक्कीच फळं आपल्याला आणायचीच आहेत, त्या दृष्टीने आता चाललेली तयारी आहे. तर आता हे सफरचंदाच्या इथून बघा तो रोटर चाललेला आहे. तो रोटर म्हणजे काय करतो, झाड पाडतो आणि त्या झाडाचा छोटा भुगा करतो. आमचे साहेब काय करते, अच्छा पाईपा, ओके पाईप ॲडजस्ट करतायत. मग ते रोटरनं त्या पाईपांचे, सॉरी त्या पपईचे सगळे बारीक बारीक तुकडे होतात आणि त्याचं खत होऊन जातं शेताला.
अडकला
ऊन तर इतकं ऊन आहे ना, काही विचारू नका. पण त्या उन्हात सुद्धा काम सगळ्यांचं चालू आहे. मला पण थांबावं लागतं कारण अचानक मग ती पाईप बाजूला घ्यावी लागते म्हणून. तर कसं आहे बघा, उन्हातान्हात असं लई काम करायला लागतं बघा.
काम राहिलं बाजूला, असलं ऊन आहे ना, करपून जाईल माणूस. बेकार हालत झाली आहे. हॉरिबल ऊन आहे, हॉरिबल. ऊस खाते आता. माग ऊस आहे, मस्त ऊस आणला. ऊस खाते ऊस.
असं रानात बसून ऊस खाण्यात जी मजा आहे ना, आ हा हा, तुमच्या फाईव्ह स्टारला सुद्धा मागे सारखी मजा. एकदम टेस्टी, लाजवाब.
मला तर बाबा असा ऊस सोलून खायला खूप आवडतो.
तर हे असं पपई काढून झालेलं आहे.
दुपार होऊन गेलेली आहे आणि अजून दोन ओळी राहिलेल्या आहेत. तर ह्या दोन ओळी होईपर्यंत मी काय थांबणार नाही आहे. पाठीमागं बघू शकताय तुम्ही, बाकीच्या ह्या सगळ्या रानातल्या काढून झालेल्या आहेत. आता पपई राहिलेल्या दोन तीन लाईन आहेत, ते आता दोघं तिघं काढतील. मी आता निघाले. Bye bye.